प्रधानमंत्री सूर्यग्रह मोफत योजनेच्या फिरत्या वाहनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं.
शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे या संकल्पनेतून शेतकऱ्यांनी सोलर पंप बसवले पाहिजेत. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौरपंप या योजनेखाली सौरपंप बसवण्यासाठी 90% खर्च हा शासन करणार असून फक्त 10% खर्च हा शेतकऱ्यांना करावा लागणार आहे आणि अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना फक्त 5% रक्कम भरावी लागणार आहे. या योजनेचा लाभ नवीन सौरपंप घेणाऱ्यांनी अवश्य घ्यावा असं आवाहन कार्यकारी संचालक मुख्यालय मुंबई धनंजय आवडेकर यांनी केलं. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनांची माहिती सांगणाऱ्या फिरत्या वाहनाचा शुभारंभ शुक्रवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पूजन करून आणि हिरवा झेंडा दाखवून जिल्हाधिकारी कार्यालय इथं करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सामान्य नागरिकांसाठी सूर्यघर मोफत वीज योजना आणि महाराष्ट्र राज्याचे ऊर्जामंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं PM Suryaghar योजना तब्बल 20 लाख घरगुती ग्राहकांच्या छतावर सोलर रूफटॉप बसवून त्याचा फायदा ग्राहकांना देण्यात आला आहे. त्यांचं बिल शून्य करणं तसंच त्यांची अतिरिक्त वीज ही महावितरणनं विकत घेणं, सर्व फायदे आणि हरित योजनेची उद्दिष्ट महाराष्ट्र महावितरण पुढं घेणार आहे. या योजनेचा फायदा महाराष्ट्रातील सर्व कृषी पंप ग्राहक यांनी घ्यावा, घरगुती ग्राहकांनी पंतप्रधान सूर्यघर योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या प्रसंगी अधीक्षक अभियंता महावितरण सुनील माने, कार्यकारी अभियंता शहर विभाग आशिष मेहता, कार्यकारी अभियंता सोलापूर ग्रामीण रमेश राठोड, कार्यकारी अभियंता बार्शी कुऱ्हाडे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता राजेश मदने, रोहन वनमाने, मैलापुरे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता शहर विभाग सवळखे, महेश लोखंडे, चोपळे, पाटील, काळे आदींसह अन्य मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान 0 ते 150 सरासरी मासिक वीज वापर केल्यानं रूफटॉपसाठी 1 ते 2 किलो वॅटसाठी 30 ते 60 हजार अनुदान मिळणार आहे. 150 ते 300 सरासरी मासिक वीज वापर केल्यानं रूफटॉपसाठी 2 ते 3 किलो वॅटसाठी 60 ते 78 हजार अनुदान मिळणार आहे. 3 किलोपेक्षा जास्त वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान मिळणार आहे.
वीज शेतकऱ्यांना भेटली पाहिजे यामुळे आपण हे सोलार जर शेतकऱ्यांनी याचा जर फायदा घेतला तर खरोखर त्यांना वीज ही दिवसा उपलब्ध होईल, शेती चांगल्या पद्धतीने करता येईल आणि याची 90% खर्च हे शासन घेणार आहे. फक्त 10% रक्कम हे त्या शेतकऱ्यांना भरायची आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वसाधारण जर क्लासमध्ये त्यांना 10% भरायचे, अनुसूचित जाती जमातीच्या यांना फक्त 5% रक्कम भरायची. ही योजनेचा फायदा महाराष्ट्रातील सर्व कृषी पंप ग्राहक जे नवीन आहेत त्यांनी घ्यावा. तसेच घरगुती ग्राहकांना पंतप्रधान सूर्यघर योजनेचा फायदा आपल्याला महावितरणच्या पुढाकाराने द्यायचा आहे आणि त्याचा उपक्रम म्हणून आज आपण इथे सोलापूर येथे माननीय आपले कलेक्टर साहेब यांच्या हस्ते या उपक्रमाचं किंवा लॉन्चिंग केलेलं आहे, पॅम्पलेट्स वाटप, तसेच आपण जी फिरते वाहन निर्माण केलेलं आहे प्रसिद्धीसाठी त्याचा शुभारंभ आपण इथे केला.